लक्ष्मी कुठं गेली? आबा, काय झालं? हे इकडं कसं आलं? लक्ष्मी कुठं गेली? का हेच लक्ष्मी? आबा, हेच आहे का लक्ष्मी? आजची लक्ष्मी. आणि वरून मुलगा. दूध कुठं भेटत? ते तर माझी गोडी. बैलांना तिच्या माग बघ, बैल आहे. अरे अरे अरे, काय तिको बघ.
तिको बघ, तिको बघ, माझ्या मम्मीकडे बघ म्हणा.
माझ्या मम्मीकडे बघ, बघ म्हणा. माझा भाऊच झाला. ऍसिडिटी मम्मी, ऍसिडिटी झाली.
तुला?
मी बाबाची. चला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे जवळपास 11 वाजून गेलेत ना पिल्लू?
हा.
आमची जेवणं वगैरे झालेत आणि इथं पिल्लू रेडी झालाय, मी देखील रेडी झाले आणि ही आहे मामी, म्हणजे माझी आई. तर आम्ही तिघंजण जाणार आहोत आज एका बाळाला भेटायला. माझ्या चुलत आत्याच्या मुलीची मुलगी, तिची डिलिव्हरी झाली, म्हणजे आमच्या वहिनीच्या मुलीची डिलिव्हरी झाली आणि तिला भेटायला चाललोय, तिच्या बाळाला. तर त्यासाठी या इथं सर्व काही साहित्य काढून घेतलंय, तुम्हाला दाखवते. त्या बाळाला घेऊन आम्ही चाललोय, म्हणजे दागिना वगैरे असं भेटण्यासाठी. तर या इथं ड्रेस आहेत, पीस आहेत, मामीचे आणि माझे एकत्रच ठेवलेत. त्याचबरोबर या इथं खारीक खोबरं घेतलंय आणि दुकानातून आणखी काही थोडंसं घ्यायचं आहे खाऊ. आणि इथं पर्समध्ये आहे, कुठं गेलं रे?
साक्ष दे ना.
हां, तर त्याचबरोबर या इथं याच्यामध्ये आहे बदाम आणि याच्यात आहे
मी उघडतो.
दाखव.
काय?
आणि याच्यामध्ये आहे अंगठी. दोन्हीही अर्धा अर्धा ग्रॅम आहे, कारण त्या पिल्लूला भेटायला आलेल्या होत्या. माझ्या बहिणीच्या मुलाला पण आलेल्या आणि बप्पूच्या मुलाला म्हणजे अंशूला देखील आलेल्या होत्या भेटायला. मग ते त्यांचं 3 वेळेस भेटायला येणं झालंय. तर मग मी आणि मामी चाललोय. बाकी आणखी एक वेळेस भेटायला जाईल मामीच कधीतरी. तर आता आम्ही निघालोय, बघूया. ते बाळ छोटंसं आहे, कारण फक्त 1.25 महिन्याचंच झालेलं आहे. आम्हाला व्यवस्थित वाटलं तर दाखवूया, नाहीतर नाही काही. पण आम्ही तर चाललोत भेटायला. आणि गरम देखील बऱ्यापैकी होतंय. जेव्हापासून पिल्लू गावाला गेलाय तेव्हापासून फक्त तो शेळ्यांच्या आणि करडांच्या किंवा वासरांच्याच पाठीमागं आहे. तिथं गेल्यानंतर त्यांच्या शेळ्या होत्या आणि त्याला घास दिसला तर तो मनाने त्या शेळ्यांना घास खाऊ घालायला गेलेला. म्हणजे हा पोरगा एक मिनिट पण शांत बसत नाही. त्याच्यामुळंच आम्ही त्याला लवकरच नाशिकला घेऊन जाणार आहोत. नुसता म्हणजे गुरांच्या गोठ्यामध्येच असतो. त्याला काय म्हणजे एवढी आवड आहे काय कळतच नाही. जिथं जाईल तिथं त्याचं ते बकऱ्यांचंच असतंय. आता त्यांना खाऊ घालतोय. छान खा म्हणावं आता. नाही नाही मारत, हाणणार नाही ना. वहिनीचं घर शेतामध्ये आहे, म्हणजे मळ्यात आहे आणि बाजूने सर्व बाजूंनी शेती आणि त्यांना पाणी वगैरे भरपूर आहे नदीच्या काठाला. आणि त्यांचं जे घर आहे ते राहतात ते सध्या जुनं घर आहे आणि त्यांनी नवीन बांधलेल्या घराची पूजा वगैरे काही केलेली नाही. पुढं मी तुम्हाला दाखवणार होते, परंतु पुन्हा खूप म्हणजे जास्त जोरजोरात पाऊस यायला लागला आणि ते सगळं काही राहून गेलं. घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे म्हणजे तो अगदी शेतांनीच भरलेला आहे. सगळीकडे ऊस असं काही आहे आणि अगदी छान असं वाटत होतं. पिल्लूला शूटिंग काढायला लावलेली, त्यांनी थोडीशीच काढली, त्याच्यामुळे थोडीशी मी रिपीट देखील केलेली आहे. खूप मस्त असं वातावरण होतं. आम्ही बाळाला भेटायला जाऊन आलोय. तर बाळ एकदम छान हेल्दी असं आहे आणि त्यांनी ही साडी घेतली, नथू पैठणी, आणि पिल्लूसाठी देखील कपड्यांना पैसे दिलेत. तर आलोय, परंतु पाऊस वगैरे येत होता बाहेर आणि म्हणजे मी ते बाळ अगदी छोटंसं आहे, कालच 1.25 महिना झाला आहे, त्याच्यामुळं काही व्हिडिओ वगैरे घेतलेला नाही. खूप क्यूट असं आहे. तर आता आम्ही आलोय आमच्या घरी आणि पाऊस येऊन गेलाय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी गरम वगैरे होते, आणखीन देखील येऊ शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
Take this as the notes, and if you are done, write a 4. Write a 4 if you have done the notes, if you have written.
घे पिलू.
Thank you म्हणा.
Write a 4 if you have written.
Thank you मामा.
This is very, very, very important.
<laughs>
Okay. So now, as per the definition of the cardinal
paneer tikka.
इकडं इकडं उंदीर तिकडं.
direction, what are we trying to do here, sir? Between the four main directions which we have, north, east, south and west,
battery द्यायला गेलं.
एक काम घेतोय, दुसरं काम फेकून.
okay, between this, there are four more directions, okay, which is northeast, south.
paneer tikka. उघडू का?
हो.
ना.
या इथं पिल्लूसाठी नान आणलाय. इकडं आहे तंदूर, याच्यामध्ये आहे पनीर टिक्का. मामी इथं कांदा आणि लिंबू कट करते. याच्यामध्ये काय आहे मामे? वरण बनवलंय आणि इथं कढईमध्ये भात बनवलाय. तर रात्रीचं जेवण आमचं असं असणार आहे. पिल्लूच्या मामाने पार्सल आणलंय, म्हणजे फोन केला होता मामीने.
व्हिडिओ चाललाय. बटर नान.
कसं आहे?
मस्त.
छान आहे ना? आवडलं ना? करा जेवण व्यवस्थित चावा आपण. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आमची लाईट ये जा करते. मी सध्या गावाकडचे जे काही व्हिडिओ अपलोड करते त्यामध्ये म्हणजे छान पद्धतीने त्या व्हिडिओंना प्रतिसाद मिळतो आहे आणि तुम्ही खूप छान असं त्याला प्रेम देताय आणि मला सपोर्ट करताय, याच्यामुळे मला खूप छान असं वाटतंय. कारण सध्या मी डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करते. हे जे व्हिडिओ आहेत ते गावाकडचे आहेत आणि मी सध्या नाशिकला आलेली आहे, कारण गावाकडे लाईट नव्हतं आणि नेट देखील नव्हतं, त्याच्यामुळे हे व्हिडिओ पेंडिंग होते. तर मी आता सध्या तेच अपलोड करत आहे. हे गावाकडचे व्हिडिओ संपल्यानंतर मी माझे जे काही डेली रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जे माझ्यावरती प्रेम करत आहात किंवा ज्या माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करत आहात त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद.